बीड ऑनलाईन ज्ञानभूमीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. मी ज्ञानोबा वायवसे. आज बीड जिल्हा पोलीस दलासाठी अत्यंत दुःखाची घटना घडली आहे, कारण बीड जिल्हा पोलीस भरती सुरू आहे. त्याच अनुषंगानं बीड जिल्हा पोलीस दलाचा बंदोबस्त सुद्धा त्या परीक्षेला दिला जात होता. याच दरम्यान दिंद्रुड आणि सिरसाळा या ठिकाणचे कर्तव्यावर असणारे पोलीस उपनिरीक्षक रमेश नागरगोजे आणि मच्छिंद्र ननवरे हे जे काही दोन पोलीस अधिकारी आहेत, हे बीडच्या पोलीस भरती परीक्षेच्या बंदोबस्तासाठी येत असताना त्यांचा अपघात झाला आहे. तर मच्छिंद्र ननवरे पोलीस उपनिरीक्षक जे आहेत हे आहेत, त्यांचा अपघात होऊन मृत्यू झाला आहे. तर दुसरे त्यांचे सहकारी असणारे पोलीस उपनिरीक्षक रमेश नागरगोजे यांचा या अपघातात पाय मोडल्याने ते सुद्धा गंभीररित्या जखमी झाले आहेत. आज बीड जिल्हा पोलीस अधीक्षक नंदकुमार ठाकूर आणि त्यांची सर्व टीम बीड जिल्हा पोलीस भरती प्रक्रियाची पूर्ण प्रक्रिया चालू आहे. त्याच धर्तीवर आदित्य आदि आदित्य इंजिनिअरिंग कॉलेज या ठिकाणी सध्या सतराशे विद्यार्थी या परीक्षेला बसले आहेत. त्यांची परीक्षासुद्धा सुरू आहे. याच परीक्षेला बंदोबस्त देण्यासाठी हे कर्मचारी बीडला येत होते आणि त्यांचा अपघात झाला. अपघात झाल्यामुळं ते आता या ठिकाणी ननवरे या पोलीस दलामध्ये इथून पुढे नसणार नाही आहेत, कारण त्यांचा या ठिकाणी मृत्यू झाला आहे.
लयच अंधार पूर्ण.
ते होतं बरोबर.
अधिकारी ज्यांच्याजवळ वॉकी आहे त्यांनी चॅनल नंबर बंदोबस्त बीड चॅनल एक, बीड बंदोबस्त चॅनल एक, कृपया खात्री करून घ्यावी.
आता हे स्पीकर बंद करणार आहे आपण वॉकी टॉकीवरती. त्या यांना जे काही वाटून दिलेले काही दुर्घटना घडली.
खास बीड शहरातील नागरिकांसाठी उत्तम ऑफर. उत्तम किराणा अँड जनरल स्टोअर येथे सर्व प्रकारचा किराणा, कटलरी, तेल, पान मटेरियल आणि पेंडीचे ठोक व किरकोळ विक्री केली जाते. महिनाभराच्या किराणावर उत्तम ऑफर. एक वेळ अवश्य भेट द्या. संपर्क जुना मुंढा रोड, बालाजी मंदिर जवळ, बीड.
हो, एवढं बारीक गेट थोडं हे करा ना. वाघमारे, गेट जरा हे करा ना. एवढं काय गेट उघडलं? क्लोज करा थोडं.
जाहीर आवाहन. अँटी करप्शन ब्युरो बीडतर्फे जनतेसाठी अतिशय महत्त्वपूर्ण आवाहन.
बीड जिल्ह्यातील नागरिकांना आवाहन करण्यात येते की शासकीय कामाकरिता लाच मागणाऱ्या लोकसेवकांविरुद्ध तक्रार असल्यास लाचलुचपत प्रतिबंध विभाग बीड या कार्यालयाशी संपर्क साधावा. संपर्क शंकर शिंदे, पोलीस उपाधीक्षक बीड. संपर्क क्रमांक त्र्याण्णव पंचावन्न शंभर शंभर.